नमस्कार, मी आशिष जाधव. मी आहे आनंदनगर मेट्रो स्टेशनमध्ये, म्हणजेच पुण्यामध्ये. आपल्यासोबत पुण्याचे माजी महापौर आणि भाजपचे पुण्याचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आहेत. आता आपण मेट्रोमध्ये जातोय. पुण्यातल्या मेट्रोमध्ये आपण फिरतोय, तेही मुरलीधर मोहोळ यांच्याबरोबर. मुरलीधर मोहोळ, ही जी उमेदवारी आहे तुम्हालाच मिळेल असा दावा तुम्ही आधीपासून करत होतात. पुण्यामध्ये काही आणखी इच्छुक होते, पण शेवटी पक्षश्रेष्ठींनी तुमच्यावरती विश्वास टाकला आहे. आता प्रचाराला सुरुवात झाली आहे. मी प्रचार सकाळपासून बघतोय, प्रतिसाद मिळतोय. आणखी 13 तारखेला मतदान आहे, तर कसं चाललंय?
एकतर सर्वप्रथम मी कधीच तुमच्याही माहितीसाठी की कधी मी दावा केला नाही. मी जोपर्यंत उमेदवारी जाहीर होत नव्हती तोपर्यंत मी कधीही उमेदवारीसाठी मी इच्छुक आहे किंवा मला मिळणार असं म्हटलं नाही. कारण शेवटी आमच्याकडे एक पद्धत आहे, आमच्याकडे एक सिस्टीम आहे की इथे स्थानिक पातळीवरनं राज्य पातळीवर आणि मग केंद्राकडे आणि मग पार्लमेंटरी बोर्ड अशा पद्धतीनं उमेदवारांची चाचपणी केली जाते. पक्षातलं काम, समाजातलं काम, लोकसंपर्क किंबहुना जी निवडणूक आहे त्या अनुषंगानं तो उमेदवार कसा, असं साधारणतः सगळ्या गोष्टी तपासल्या जातात. त्यामुळे पक्ष काय ठरवेल, पक्ष काय सांगेल हे माहीत नव्हतं. इच्छा होती का तर होती, पण मी कधी जाहीरपणे त्याबद्दल बोललो नाही. कारण मला असं वाटतं की 30 वर्ष एखाद्या संघटनेत काम केल्यानंतर ती संघटना काय आहे, त्या संघटनेत काय अपेक्षित आहे, कार्यकर्ता म्हणून आम्ही कसं वागलं पाहिजे, म्हणून आमच्या हातात काही नसतं. हे सगळ्या गोष्टीची मला नक्की जाणीव होती, भान होतं. त्यामुळे मी त्या पद्धतीनंच थोडंसं या सगळ्या ह्याच्यामध्ये शांत होतो. पण शेवटी पक्षानं मला जबाबदारी दिली आहे, मला संधी दिली आहे, त्याचं नक्की त्या संधीचं सोनं तर मी करीन. आणि एकूणच पुणे शहरात खूप चांगला प्रतिसाद आहे. मागच्या वेळीसुद्धा इथून माननीय बापट साहेबांनी प्रतिनिधित्व केलं. आताही मला असं वाटतं की पुणेकर तीच परंपरा कायम राखतील, कारण मोदीजींनी गेल्या 10 वर्षात केलेलं जे काम आहे, पुणे म्हणून असेल किंवा देशभरामध्ये, जगभरामध्ये, आणि आम्ही सत्ताधारी म्हणून गेल्या 5 वर्षात महापालिकेत केलेलं काम, राज्य सरकार म्हणून पुण्यासाठीच्या अनेक काही गोष्टी, सगळे आता पुणेकर विकासाला आणि मला असं वाटतं की प्रगतीला मत देतील.
पण गेल्या वर्षभरापासून पुण्याची जागा तशी रिकामी आहे. म्हणजे गिरीश बापटांच्या निधनानंतर इथे निवडणूक लावण्याचाही प्रयत्न झाला नाही, केंद्रीय निवडणूक आयोगाने तसा निर्णय घेतला नाही. आता वर्ष लोटलेलं आहे, नवा खासदार येतो आहे, तर लोकांच्या अपेक्षा वेगळ्या आहेत, त्या तुम्हाला जाणवल्या का?
निश्चितपणे आहे. साधारणतः गेले 2 वर्ष महापालिकेची निवडणूक झाली नाही. एक वर्ष खासदार बापट साहेबांचं निधन झाल्यामुळे ती जागा रिक्त आहे. परंतु तरी पण मला असं वाटतं की जरी प्रशासक म्हणून महापालिकेत काम असलं तरी आमचे काही सगळे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आम्ही जरी नसलो तरी लोकांशी संपर्कात कायम आम्ही मंडळी राहणारे आहोत. त्यामुळे लोकांच्या तसंच आम्ही नित्याच्या संपर्कात होतो. पण आता या शहराला नवीन खासदार मिळणार, नवीन दिल्लीतला लोकप्रतिनिधी मिळणार, स्वाभाविकपणे लोकांच्या अपेक्षा आहेत, लोकांचं काही म्हणणं आहे, आम्ही भेटतोय, संवाद साधतोय. त्यामुळे त्याच्यात तर 100% लोकांच्या जे काही अपेक्षा आहेत त्या संवादातनं समोर येत आहेत आणि मला असं वाटतं त्याच्यावरतीच आम्ही काम केलं पाहिजे.
पुण्यामध्ये नेहमी असा सामना असतो की एक नगरसेवक जो पुण्यामध्ये अनेक वर्षांपासून असतो आणि पक्ष संघटनेतही काम करतो, पुण्याचा महापौर होतो, तोच उमेदवार होतो. आता तुमच्या विरोधात काँग्रेसचे जे उमेदवार आहेत तेही आधी नगरसेवक होते, नंतर आता कसब्याचे पोटनिवडणुकीतनं आमदार आहेत, आता उमेदवार आहेत. एक हेवीवेट्सचा हा सामना आहे.
मला असं वाटतं की शेवटी जो तो पक्ष जो तो उमेदवार देतो तो जिंकण्यासाठी ज्याच्या ज्याच्या पद्धतीनं देत असतो. ते त्यांचं काम करतात, मी माझं काम करतोय. पण मी निवडणूक मी स्वतः सांगणं याच्यापेक्षा पुणेकर काय सांगतात हे खूप महत्त्वाचं वाटतं मला. आज पुण्यात कुठेही फिरल्यानंतर फार काही तुल्यबळ लढत किंवा असं होईल असं मला वाटत नाही. मी राजकीय नाही बोलणार, पण तुम्ही लोकांशी संवाद साधल्यानंतर तुम्हालाही लक्षात येईल की पुण्याची जागा होती ती कायम राहील आणि चांगल्या मार्जिननं पुण्यातली ही जागा आम्ही जिंकू. हे कार्यकर्ते नाही किंवा मी उमेदवार म्हणून नाही बोलत, हे लोकांची भावना आहे. लोकभावना हीच आहे आज, ती तुम्हालाही जाणवेल. त्यामुळे मला असं वाटतं की विजय सोपा आहे, निवडणूक आम्हाला जिंकणं फार काय त्याच्यामध्ये, पण तरी आम्ही काही कोणाला गृहीत धरत नाही. आम्ही पुणेकरांना केलेलं काम सांगतोय, भविष्यातलं विजन सांगतोय. त्यामुळे लोकांना ते आवडतंय की काम केलेली माणसं आहेत आणि भविष्यात मोदीजी देशाचं भविष्य सुरक्षित ठेवू शकतील आणि पुण्यातनं मोदीजींनाच अपेक्षित असला प्रतिनिधी यावं ही जनभावना आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा पुण्यामध्ये अनेक वेळा येऊन गेले. म्हणजे पुण्यातल्या विकास कामांच्या उद्घाटनाला म्हणा, भूमिपूजनाला म्हणा, ते येऊन गेलेत किंवा शुभारंभाला म्हणा. मोदीजी पण उभे राहतील की काय पुण्यातनं, इथपर्यंत ते आलेले होते. तर असं काही आहे की मोदींचा चेहरा पुढं करूनच पुणेकरांना सामोरं जायचं असं भाजपने ठरवलं होतं आणि ऐनवेळी मुरलीधर मोहोळ यांची उमेदवारी जाहीर केली?
मला असं वाटत नाही. एक गोष्ट नक्की आहे की देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीतनं काय होणार आहे तर देशाचे प्रधानमंत्री कोण होणार हे ठरणार आहे. त्यामुळे मोदीजी तर आमच्यासाठी देशाचे प्रधानमंत्री व्हावी प्रत्येकाची भावना आहे. त्यामुळे मोदीजी तर 100% मोदीजी आणि त्यांनी केलेलं काम हे तर सुरुवात आहे आमची. आम्ही तेच सांगणार लोकांना.
उमेदवार म्हणून मला असं वाटतं की मी काय केलं गेल्या 30 वर्षात, संघटनेचा कार्यकर्ता म्हणून केलेला प्रवास आणि लोकप्रतिनिधी म्हणून गेल्या 20 वर्षात महापालिकेत नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर हे केलेलं माझं काम आणि मला भविष्यात पुणे हे देशातील सर्वोत्तम शहर करायचं म्हणून माझी जी विजन आहे ती मी लोकांसमोर घेऊन जाणार आहे. पण हे करत असताना शेवटी देशाचं नेतृत्व कोण करणार आहे? देशाची निवडणूक आहे, ते भविष्य देशाचं कोणाच्या हातात लोक देणार, तर ते मोदीजींच्या. असं त्यामुळे स्वाभाविक 29 तारखेला मोदीजींची सभा पुण्यात होती आहे, शक्यता आहे, जवळजवळ नक्की झालंय, पण ते आता अंतिम स्वरूप आज उद्या होईल त्याचं.
मोदीजींची सभाही लागली आहे, मी ऐकलंय.
पण मोदीजींची सभाही होते आणि शेवटी मोदीजी आणि पुणे एक वेगळं नातं आहे. बघा, अनेक कार्यक्रमाला तुम्ही म्हणालात आलात, आज ज्याच्यात आपण प्रवास करतो ही मेट्रो, म्हणजे पुण्यातली मेट्रो कागदावरती बरेच वर्ष नाचली, मेट्रो होणार मेट्रो होणार, पण प्रत्यक्षात काँग्रेसच्या काळामध्ये या देशातले अनुभव येतात की बघा इतके मोठे प्रोजेक्ट ना भूमिपूजन व्हायचे आणि 30-30 40-40 वर्ष त्याचं उद्घाटन पण नाही झालं. पण 10 वर्षात पुणेकरांनी अनुभवलं ना, मोदीजींनीच या मेट्रोचं भूमिपूजन केलं आणि मोदीजींनीच उद्घाटन केलं. हा बदल आहे.
आम्हाला माहिती आहे की अनेक वर्ष म्हणजे जवळपास 15-16 वर्ष मी कव्हर केलं की विधिमंडळामध्ये अंडरग्राऊंड की एलिव्हेटेड याच्यावरती बराच वाद व्हायचा. अजित पवारांची वेगळी भूमिका होती, गिरीश बापटांची वेगळी भूमिका असायची. पण आता सगळेच एका पारडे आले आहेत, एकीकडे झुकलेले आहेत. आता अजित पवारही तुमच्यासोबत आहेत, भाजप तर भाजपसोबतच आहे, सोबत आणखी शिवसेना सुद्धा अर्धी आलेली आहे. तेव्हा विरोध असा सच काही नाही आहे. मग आता हा अंडरग्राऊंड किंवा एलिव्हेटेड मेट्रोचा जो वाद होता तो संपला की नाही? दोन एलिव्हेटेड एक अंडरग्राऊंड होईल?
नाही, आता तुम्ही म्हणाल तसं चांगलं आहे, सगळे सोबत आहेत आमच्याकडे. पण पुणे शहर हे विद्वानांचं शहर आहे. पुण्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेली खूप लोक आहेत की ज्यांचा स्वतःचा एक वेगळा अनुभव आहे प्रत्येक क्षेत्रातला. त्यामुळे पुण्यामध्ये कुठलीही एखादी गोष्ट होताना शेवटी लोकशाहीची प्रक्रिया, त्याच्यामध्ये स्वतःला मत मांडण्याचा अधिकार आहे आपल्याला प्रत्येकाला. त्यामुळे सुरुवातीला मेट्रो एलिव्हेटेड व्हावी की अंडरग्राऊंड व्हावी याच्यावरती मतमतांतर होती, पण एकमत झालं आणि त्याच्यातनं पुढं आलो, आज मेट्रोत बसलोय आपण, तर मेट्रो झाली आहे. आता काही ठिकाणी मेट्रो अंडरग्राऊंड आहे, काही ठिकाणी एलिव्हेटेड आहे. जशी जशी ज्या ठिकाणी गरज आहे. आता दाट लोकवस्ती आहे पुण्यामध्ये, पेठांचं शहर जुनं, आता आपण उपनगरात आहोत, इथून आपण आता खाली चाललोय पेठांकडे, तर पुढे गेल्यानंतर ती अंडरग्राऊंड होतीये ना. आता या मार्गात ती नाही होते, कारण हा पूर्ण एलिव्हेटेड मार्ग आहे वनाज ते रामवाडी, त्याला आवश्यकता नाही लागली. पण जो दुसरा मार्ग आहे आपण जो पाहतोय की पिंपरी चिंचवड ते स्वारगेटपर्यंतचा शिवाजीनगरचा, तर त्याच्यामध्ये आता बऱ्यापैकी पेठांचा भाग अंडरग्राऊंड झाला आहे. त्याही मेट्रो मार्गाचं जवळजवळ 70% 80% काम झालं. त्यामुळे आता कशी बनवायची हा विषय संपला. आता वेगानं एक मार्ग झाला, दुसरा मार्ग, तिसरा मार्ग, याच्यावरती आम्ही काम करतो.
पुन्हा तेच की या निवडणुकीमध्ये कुठलं नॅरेटिव्ह सेट नाही आहे. जसं 2019ला पुलवामा हल्ला, त्यानंतर बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक, यामुळे एक लाट होती. या निवडणुकीत लाट दिसत नाही आहे. कालच्या पहिल्या टप्प्याच्या 5 जागांवर जे मतदान झालं तिथंही ॲज सच लाट अशी कुठली दिसली नाही आहे. तर पुण्याचे जे प्रश्न आहेत, खास करून पाणी टंचाईचे असतील, रहदारीचे असतील, ट्रॅफिकचे, यावरती तुमच्याकडे काय सोल्युशन आहे?
मला असं वाटतं की लाट असं शब्द जरी आपल्याला शब्दशः नाही वापरता आला तरीसुद्धा पुणेकरांनी हे पाहिलं की पुण्यासाठी मोदी सरकारने काय काय केलं. त्यामुळं पुणेकर विकासाकडे पाहतील, प्रगतीकडे पाहतात. बघा, पुण्यातली मेट्रो सुरू झाली, पुण्यातल्या एअरपोर्टचं तुम्ही पहा टर्मिनलचं विस्तारीकरण इतकं छान झालं. पुण्यामध्ये आज प्रधानमंत्री आवास योजनेतनं इतकी मोठ्या प्रमाणात गरिबांची घरं तयार होतात, हजारो घरं आज लोकं राहायला आलीत. पुण्यामध्ये चांदणी चौकासारखा प्रकल्प केंद्र सरकारच्या माध्यमातून 1000 कोटीच्या आसपास रुपये खर्च साधारणतः महापालिका, राज्य सरकार आणि केंद्र सरकारने केला.
पुढील स्टेशन छत्रपती संभाजी उद्यान. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
पुण्याला मेडिकल कॉलेज मोदीजींच्या सरकारने दिलं. पुण्यामध्ये आज आपण पाहिलं सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी मागच्या काही काळामध्ये 350 ई बसेस आम्हाला केंद्र सरकारने दिल्या.
अगला स्टेशन छत्रपती संभाजी उद्यान. कृपया उतरते समय सावधानी
हे पुणेकरांना माहिती आहे ना की पुण्याच्या प्रगतीमध्ये केंद्र सरकारचं योगदान काय, केंद्र सरकारने काय काय केलं, मोदीजींच्या गव्हर्नमेंटने काय केलं.
नेक्स्ट स्टेशन छत्रपती संभाजी उद्यान.
नद्यांचा प्रकल्प 1100 कोटी रुपये आम्हाला अनुदान स्वरूपात पुण्याला मिळाले.
Please mind the gap.
ही कामं केंद्र सरकारची सुरू आहेत ना आमच्याकडे. तर मला असं वाटतं की ते लोक पाहत आहेत, त्याच्यावरती लोकांना समजतंय की आपल्याला पुढं काय केलं पाहिजे. त्यामुळे लाट आणि हा शब्द जरी मला शब्दशः त्याचा वापर नाही करायचा, पण कामं झालेली बघतायत लोक. 5 वर्ष महापालिकेत आम्ही काम केलं. मी स्वतः 2 महापालिकेचे अंदाजपत्रक तयार केली as a standing committee chairman म्हणून.
हे Chhatrapati Sambhaji Udyan station आहे.
2.5 वर्ष महापौर म्हणून या शहराचं मी काम पाहिलं.
दरवाजे डाव्या बाजूने उघडतील.
त्यामुळं महापालिका म्हणून सुद्धा काम करताना पुढच्या 25-50 वर्षाचा विचार आम्ही करून काम केलं.
यह छत्रपति संभाजी उद्यान स्टेशन है.
आजही ही कामं आपण पाहिली इतकी मोठी, तर पुण्याच्या भविष्याचा विचार करून इतकी मोठी कामं आहेत.
दरवाजे बाईं तरफ खुलेंगे. This is Chhatrapati Sambhaji Udyan station.
मेट्रोचं विस्तारीकरण होतं आहे, अनेक नवीन मार्गाचे DPR तयार होत आहेत, अनेक नवीन मार्ग आम्ही तयार करण्याच्या प्रयत्नात आहोत.
Doors will open on the left.
आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विषय आमच्या अजेंड्यावरती आहे. खूप काही विषय आहेत, म्हणजे 2 कॅन्टोन्मेंट बोर्ड आहेत, त्यांचं विलिनीकरण करण्याचा प्रस्ताव आमचा आहे. त्यामुळे पुण्याचा पुढच्या 50 वर्षाचा विचार आम्ही केला आता, आणि हे लोक बघतायत आणि त्यामुळे केलेलं काय हे मांडतोय आणि काय करणार आहोत हे सुद्धा आम्ही सांगतोय. त्यामुळे लोक त्याला मत
पुण्याचा हा जो मतदारसंघ आहे हा शहरी आहे पूर्णपणे, आणि शहरी मतदारसंघ म्हटल्यावरती तुम्ही विकास कामं लोकांसमोर नेताय.
जी.
मोदीजींचे आश्वासन आहे, मोदीजींनी काही शुभारंभ, भूमिपूजन, उद्घाटन केलेली आहे, तेही तुम्हाला सांगायला आहे. पण आत्ता जे दिसतंय, महागाई असेल, बेरोजगारी असेल, भ्रष्टाचाराचा मुद्दा सुद्धा पुन्हा नव्यानं आलेला आहे, तर यावरती भाजप काय मत मांडतंय?
पुढील स्टेशन PMC. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन PMC.
बघा, गेले 10 वर्षात काँग्रेसच्या गव्हर्नमेंटच्या काळात रोज एक नवीन भ्रष्टाचाराचा मुद्दा बाहेर यायचा, नवीन एक विषय यायचा.
कृपया उतरते समय सावधानी बरतें.
पण गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारच्या काळात भ्रष्टाचाराचं तुम्ही बघा, एकही मुद्दा समोर आलेला नाही.
Next station PMC.
दुसरं, गेल्या 10 वर्षात मोदी गव्हर्नमेंट आल्यानंतर हे होईल ते होईल, एकही जाती दंगल झाली नाही. मी तुम्हाला सांगतो, हे यश आहे ना, हे बदललेलं सरकारचं. मला असं वाटतं की लोक बघतात की हे दिलंय, आणि म्हणून मला असं काय वाटतं की महागाईचा आणि ह्या सगळ्याचा चर्चा झाली, पण प्रत्यक्षात 31 लाख कोटी रुपये हे सर्वसामान्य माणसाच्या अकाउंटला जमा झाले मोदीजींच्या अनेक योजनातनं. सर्वसामान्य माणसाचा विचार केला गेला, समाजातल्या शेवटच्या माणसाचा विचार केला. राजीव गांधीजींच्या भाषणाचा शब्द आठवा, ते म्हणायचे 1 रुपया जर आम्ही केंद्रातनं सर्वसामान्य माणसासाठी दिला तर त्याच्यापर्यंत 15 पैसे पोचायचे, हे ते बोलायचे. आज बघा 31 लाख कोटी रुपये थेट अकाउंटमध्ये जमा झाले. कितीतरी आपण उदाहरणं देऊ. जनधन योजना आहे, आयुष्यमान भारत आहे, उज्ज्वला गॅस आहे, सुकन्या योजना आहेत. आज लाभार्थी हा जो एक मोदीजींनी नवीन वोट बँक तयार झाली आहे, ती केवळ काही आश्वासनं किंवा काही हे देऊन नाही झाली, प्रत्यक्ष लाभ मिळाला आहे त्यांना. तेव्हा मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस सुद्धा खुश आहे, शेतकरी खुश आहे, कामगार खुश आहे, महिला खुश आहेत, ज्येष्ठ नागरिक खुश आहेत, मध्यमवर्गीय खुश आहे. हे का? तर गेल्या 10 वर्षात मोदीजींनी त्याचा सगळ्यांचा विचार केला. म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या अकाउंटमध्ये आज शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होत आहेत. सर्वसामान्य माणसाच्या म्हणजे अगदी आता नवीन आपल्या जे काही समाजातले वेगवेगळे घटक विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून आता पैसे जमा होतात, ते मध्यमवर्गीय, व्यापार, शेती याचा विचार करत आज जगामध्ये सुद्धा एक आर्थिक महासत्ता म्हणून 10व्या स्थानावरून 5व्या स्थानावरती आपण आलो. अर्थव्यवस्था ही सुद्धा एक राष्ट्राची, देशाची प्रगती, ते या देशातलं जगाचं नकाशात एक महासत्ता म्हणून. म्हणजे असं नाही की एकच एक अजेंडा आहे. स्थानिक पातळीवरती सर्वसामान्य माणूस, शेवटचा माणूस ते जागतिक स्तरावरती देशाची प्रतिमा, इथपर्यंत हे सगळं लोक रोज बघतायत. आजची पिढी बदलली, electronic media, print media, social media याच्यावरती लोक रोज बघतायत. त्यामुळे मला असं वाटतं की बाकी कुठलाही परिणाम आता काही होणार नाही. हे दिसतंय लोकांना की या देशाचं भविष्य, या देशाची प्रगती, विकसित भारत हे मोदीजींच्या सरकारमध्येच होऊ शकतं.
मुरलीधर मोहोळ, माझं खूप बारकाईनं लक्ष होतं की भाजप पुण्यातनं कुणाला उमेदवारी देतं. मला स्वतःला असं वाटत होतं की ज्याला खासदारकीची उमेदवारी मिळेल भाजप त्याला पुण्याचा नेता समजेल. तर खासदार कम पुढे जर का निवडून आलात, संधी मिळाली तर पुण्याचं नेतेपद असं येतंय याची जाणीव झाली आहे का?
नाही, आमच्याकडं मी तुम्हाला सांगतो ना, मी संघटनेतला कार्यकर्ता आहे. मी 30 वर्ष संघटनेत काम केलं. एक बूथ प्रमुख, वॉर्ड अध्यक्ष, ते युवा मोर्चा अध्यक्ष प्रदेशाचा, आज मी राज्याचा महामंत्री पक्षाचा. म्हणजे माझा पहिला मूळ विषय संघटना आहे. आणि आमच्याकडे नेतेगिरी नाही चालत. आमच्याकडे शेवटी मी जरी उद्या निवडून आलो खासदार आलो, तर मी कार्यकर्ताच आहे. मी हे बोलायचं म्हणून नाही बोलत, जमिनीवर राहिलं पाहिजे.
नाही ना, आम्ही पण बघतो ना, इथे पद मिळवायचं म्हणून मिळत नाही.
हा जमिनीवर राहिलं पाहिजे शेवटी. नाही, हा तर मला असं वाटतं, म्हणून आम्ही हा विचार केला पाहिजे, मला जे दिले ना काम मी ते केलं पाहिजे. आज मला काय दिलं, महापौर म्हणून केलं, मी महापौर म्हणून शहराचा विचार करून मी काम करायचा प्रयत्न केला. संघटनेत राज्याचा सरचिटणीस म्हणून मला जबाबदारी दिली, मला पश्चिम महाराष्ट्राचा प्रभारी दिलं. मी 5 जिल्ह्यामध्ये मागच्या 1.5-2 वर्षात हजारो किलोमीटरचा प्रवास संघटनेच्या विस्तारासाठी किंवा कामासाठी केला. आता मी जर खासदार झालो तर मला पुण्याच्या देशातलं सर्वोत्तम शहर करण्यासाठी म्हणून मला काय करायचं आहे, तर माझा फोकस त्याच्यावर असेल. मला कोणीतरी नेता व्हायचं आहे, माझा जयघोष कोणीतरी करावा म्हणून मला निवडणूक नाही लढायची, मला काम करायचं आहे. आणि म्हणून, आणि खरं तर लोकांची ती अपेक्षा आहे, तुम्ही स्वतःला काय समजता याच्याशी काही जनतेला घेणं नसतं. जनतेला घेणं याचं आहे, आम्ही तुला निवडून देतोय बाबा, तू काम केलं पाहिजेस, आमच्या अपेक्षेत तू पूर्ण उतरला पाहिजेस. आणि मला असं वाटतं मी त्याच्यावरतीच फोकस केला.
18 लाख मतदारांचा मतदारसंघ असेल, 20 लाख म्हणजे हा मोठा मतदारसंघ आहे.
20
यामध्ये 6 विधानसभा क्षेत्र आहेत. ते पक्षीय बलाबल सुद्धा तुमच्या पारड्यात जातं 5-1 म्हणजे 5 आमदार हे महायुतीचे आहेत, एक काँग्रेसचा आहे, जे उमेदवार आहेत.
महायुती जी
तर मला त्या अनुषंगानं विचारायचं की हे पक्षीय बलाबल जे आहे हे सुद्धा मॅटर करतं निवडणुकीत?
नक्की करेल. शेवटी तिथे स्थानिक लोकप्रतिनिधी कोण आहे? महापालिकेत आम्ही 100 नगरसेवक प्लस राष्ट्रवादीच्या, ही तर हे संख्याबळ एका बाजूला आहेच ना. दुसरं 6 मधले 5 आमचे आमदार आहेत, 4 भाजपचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणे त्या त्या लोकांचं तिथलं काम, तिथल्या लोकांशी संवाद, संपर्क, तिथले विकासाचे विषय हे लोकांशी जोडलेले आहेत रोज, आणि त्यामुळे ती एक ताकद आहेच ना, 100% आहे. तिथले लोकप्रतिनिधी म्हणून, तिथली संघटन म्हणून हेच महत्त्वाचं ना आम्हाला. आणि आता ही देशाची निवडणूक म्हणून लोकांच्या असलेल्या अपेक्षा आणि त्या दृष्टीनं कोण काम करू शकतो हे लोक जे ठरवतील, तो एक लोकांच्या डोक्यात काय विषय, तो पुणेकर काय ठरवणार तो. आणि शेवटी ग्राउंड रिपोर्ट काय, तिथे भाजप आहे, तिथे राष्ट्रवादी आहे, तिथं शिवसेना आहे, तिथे मनसे आहेत, या लोकांचं काय काम आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून हे काउंट केलंच जाणार आहे.
या निवडणुकीमध्ये वोट ट्रान्सफर, मतांची अदलाबदल हा एक कळीचा मुद्दा बनला आहे. अनेकांना चिंताही आहे आणि म्हणूनच भाजपनं मग एक ट्रिक काढली की मोदींच्या चेहऱ्याकडे बघा, मोदींना पंतप्रधान करायचं आहे, अबकी बार 400 पार म्हणून कोणताही उमेदवार असू दे, कोणतंही चिन्ह असू दे, महायुतीला मतदान करा. म्हणजे राष्ट्रवादीचेही मतदार असतील तर ते कमळावरती बटन दाबतील. तर त्यासाठी म्हणून मतांची अदलाबदल ही शक्य होईल?
मला वाटत नाही. कारण काय वाटतं की शेवटी मोदीजी हा चेहरा तर नक्की आहे आणि ते तर आता मी तर म्हणेन की देश नाही म्हणजे जगातला सर्वात लोकप्रिय नेता म्हणून त्यांची आज त्यांच्याकडे पाहिलं जातं किंवा ते सिद्धही झाले. त्यामुळे मला असं वाटतं मोदीजी तर आहेतच की देशाचा पुन्हा प्रधानमंत्री होतील, पण स्थानिक पातळीशी शेवटी पुणेकर हे विचार हाही करतील की कोणता याच्यातला उमेदवार हा खऱ्या अर्थानं आमचं प्रतिनिधित्व करू शकतो. दोन्ही गोष्टी आहेत. मोदीजी आहेत, देशातलं गव्हर्नमेंट कुठल्या पक्षाचं येणार आहे, महायुतीचं येणार आहे का उद्या महाविकास आघाडीचं येणारे, म्हणजे NDA असेल किंवा UP असेल, कोणाचं येणारे, हे तर 100% विचार केला आहे. मग इथला प्रतिनिधी तिथं जाऊन कोणता गेला पाहिजे, तो काय काम करू शकतो, त्याची स्वतःची क्षमता काय, त्याची स्वतःची विजन काय, किंबहुना त्यांनी आजपर्यंत पुण्यासाठी काय केलंय, सगळ्या गोष्टी मॅटर करतात.
नाही, या प्रश्नाची दुसरी बाजू ही आहे की राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ते त्यांची मतदार तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतील का, प्लस शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसैनिक, ते तुमचा प्रश्न.
अगदी अगदी करणार का तर
आणि मनसे पण आहे, मनसे मदत करते तुम्हाला इथे?
अगदी 100% करताय. ही लोक का प्रयत्न, अगदी 100%.
ही ब्रेकिंग न्यूज आहे, इथली मनसे तुम्हाला मदत करते.
काल माझ्या पदयात्रेत कसबा विधानसभेत माझी पदयात्रा होती, तिथला विभाग प्रमुख, तिथला शहराचा संघटक, मनसेचे कमीत कमी 50 लोक प्रमुख पदाधिकारी काल माझ्या पदयात्रेत होते. माझ्या गळ्यात जी काही हे आहे त्यात मनसेचे सुद्धा हे होते. म्हणजे आम्ही मनोमिलन जे मी म्हणतो ना की हे तर मनसे आम्हाला आत्ता जॉईन झाले, पण आमचे बाकीचे सगळे पक्ष पुण्यात ज्या पद्धतीने आम्ही एकरूप झाले ना, तुम्हाला चित्र बघायला मिळेल तुम्हाला सगळे पूर्णपणे सगळी आत बाहेर वेगळं काही नाही, सगळे एक आहे.
राष्ट्रवादीची मदत आतनं बाहेरनं दोन्हीकडनं.
म्हणजे मी का सांगतो की ते त्यांचे मतदार किंवा त्यांची वोट बँक ती कन्व्हिन्स करायला त्यांना जास्त त्रास नाही होणार. का का तर शेवटी अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, राज साहेब असतील, आठवले साहेब असतील, सगळ्यांनी काय ठरवलंय की या देशाचं भविष्य मोदीजींच्या हातात सुरक्षित राहणार आहे.
बर,
त्यामुळे मतदान मोदीजींना आहे, मतदान केंद्रातल्या सरकारला आहे, जे देशाचं भविष्य ठरवतं. त्यामुळे ही स्पष्टता आहे. त्यामुळे कुठेही मला वाटत नाही मनामध्ये कोणाच्या कार्यकर्त्याच्या नाही.
ही निवडणूक यासाठी सुद्धा इंटरेस्टिंग आहे की तीन माजी नगरसेवक एकमेकांच्या विरोधात आहेत आणि तिन्ही नगरसेवक त्यांच्या त्यांच्या कार्यासाठी, त्यांनी केलेल्या कामासाठी प्रसिद्ध आहेत. म्हणजे ते त्याच्याच बळावरती आजवर त्यांनी राजकारण केलेलं आहे. तर हा सामना त्या दृष्टीनं सुद्धा पुणेकरांसाठी महत्वाचा आहे.
म्हणून मी म्हणतो की महापालिकेत स्थानिक पातळीत तिघांनी काय काम केलं हे सुद्धा पाहिलं जाईल, जाईल ना पाहिलं. ते दोघे महापालिकेत काम केले, चांगलं काम केलं त्यांनी पण, मला काही हे नाही, चांगलं काम केलं त्यांनी पण, त्यांच्या त्यांच्या भागाचं प्रतिनिधित्व केलं. मला काम करायला संधी जास्त का मिळाली, महापौर म्हणून मला आवाका शहराचा आला, शहराचं वास्तव काय, शहरातले प्रश्न काय, मला त्याचा आवाका सुद्धा माझ्या सोबत अनुभव झाला. मी शहराचे 2 अंदाजपत्र केले, अर्थसंकल्प केले, या पुण्याची 2 बजेट करायची मला संधी मिळाली. तेव्हा मला असं वाटतं की थोडंसं मला त्याच्यामध्ये थोडंसं हे जास्त मिळेल, पण तरी लोक तेही पाहणार आहेत आणि लोक केंद्रातलं सरकार कोणतं आणायचं हेही पाहणार आहेत.
तरी मी तुम्हाला हा प्रश्न यासाठी विचारतो की तुमचे जे दोन अपोनंट्स आहेत, प्रतिस्पर्धी आहेत, वसंत मोरे आणि रवींद्र धंगेकर, या दोघांचा एक प्लस पॉईंट काय आणि एक मायनस पॉईंट काय दोघांचाही?
नाही, मी पहिल्या दिवशी असं ठरवलं आशिष दादा की मी व्यक्तिगत खरं तर एकाही उमेदवारावर बोलणार नाही, त्यातल्या त्यात निगेटिव्ह तर नाहीच बोलणार.
हा हा
मला असं वाटतं ते दोघेही जिंकण्यासाठी उभे राहिलेत, ते त्यांचं काम करतायत. वाईट तर किंवा मायनस पॉईंट तर मला दिसत नाही, मला बोलायचं नाही असं मी म्हणतो. चांगलं हेच म्हणेन की नगरसेवक म्हणून दोघांनी चांगलं काम केलंय, पण ही निवडणूक वेगळी आता, हे व्यासपीठच वेगळं आहे,
ही निवडणूक थेट लढतीची आहे की तिहेरी होईल?
वेगळी आहे. नाही, आता मला काल तर अजून कळलं की पुन्हा अजून MIMचा कॅन्डिडेट पण आला आहे आणि ते सुद्धा नगरसेवक होते.
अच्छा,
आणि सोनकेंची उमेदवारी काल जाहीर झाली असं मी वाचलंय.
हा,
ते स्थायी समिती अध्यक्ष होते. त्यामुळे आता 4 उमेदवार उभे राहिलेत, पण 4 उमेदवार उभे राहिले ते लढत चौरंगी नाही होणार, लढत एकतर्फी होणार.
अच्छा, लढत एकतर्फी होणार. एनिवे, तुम्ही मेट्रोमधनं मी आग्रह तुम्हाला केला कारण मला सुद्धा पुण्याची मेट्रो बघायची होती, फिरायचं होतं. कारण
मला बरं वाटतं की तुमच्या माध्यमातून पुण्याची मेट्रो आता राज्यभरात देशभरात पोहोचेल.
हा, अहो तुमच्या पुण्याच्या मेट्रोमध्ये काय काय कार्यक्रम नाही केलेत लोकांनी, आपण तर फक्त इंटरव्ह्यू करतोय.
हा,
<laughs> तर एनिवे, हे होते भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ. खास आग्रहाखातर पुणे मेट्रोमध्ये त्यांनी आपल्यासाठी ही विशेष मुलाखत दिली आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्ते.